आपण पाहत आहात Satyadarshan News.
डाळीचे दर वाढल्याने निवडणूक काळात डाळ लवकर शिजत नाही. सध्या डाळींचे भाव गगनाला भिडले आहेत. दरात सातत्याने वाढ होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वर्षभरात तुरीच्या डाळीत एकतीस टक्क्यांची वाढ झाली आहे. तर मसूर डाळीच्या दरात पंधरा टक्क्यांची वाढ झाली आहे. सध्या निवडणुकांचा काळ आहे. या काळात महागाई वाढू नये म्हणून सरकार प्रयत्न करत आहे. दरम्यान व्यापाऱ्यांकडून डाळीचा साठा झाला असल्याची भीती सरकारला वाटत आहे. त्यामुळेच बाजारात डाळीचा तुटवडा होत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. व्यापाऱ्यांसह किरकोळ विक्रेत्यांनी डाळीच्या साठ्याबाबत नियमित माहिती देण्याची विनंती सरकारनं केली आहे. डाळींच्या तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर सरकार देशातील डाळींचं उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. डाळींच्या लागवडीसाठी प्रोत्साहन देत आहे. आपला देश इतर देशांकडून मोठ्या प्रमाणात डाळींची आयात देखील करतो. यामध्ये टांझानिया, मोझांबिक आणि म्यानमार या देशांचा समावेश आहे. निवडणुकीच्या काळात सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचा सरकार प्रयत्न करत असतानाच दुसऱ्या बाजूला डाळींच्या दरात वाढ होताना दिसत आहे. त्यामुळं या डाळींच्या दरवाढीच्या पार्श्वभूमीवर डाळीचे दर वाढल्याने निवडणूक काळात डाळ लवकर शिजत नाही. आता सरकार नेमका काय निर्णय घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे.